नमस्कार, देवमाझाचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर दादा आहेत. दादा, आम्ही असंच एकदा डिस्कशन करताना स्वामींचा हिना अत्तरबद्दल विषय निघाला होता. आता हिना अत्तर असं आहे ज्याच्यानी हे सांगितलं जातं की वैराग्याकडे तुम्ही जाता. मग आपण जे आम्ही साधक बाकीचे आहोत, आम्हाला प्रपंचातून परमार्थाकडे जायचं आहे, पण हिना अत्तर जर घरात वापरलं गेलं, स्वामींसाठी वापरलं गेलं, तर मग आम्ही हे वैराग्याकडे वळू. आणि दुसरी गोष्ट की स्वामींना हिना अत्तर आवडतं, स्वामींना अनेक गोष्टी बाकीच्या आवडत होत्या, त्या पण आम्ही तसं करायला बसलो तर होऊ शकणार नाही. त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
बरोबर आहे, एकदम चांगला प्रश्न आहे की प्रपंचातून परमार्थ. आता हिना हा जो आपण काढलेला आहे, पहिली गोष्ट तर हिना म्हणजे काय? तर हिना म्हणजे आपल्याला माहिती आहे की मेहंदीचा जो असतो अर्क, आणि हा मेहंदीचा जो अर्क आहे हा तो कशासाठी आहे, तर तो सगळ्यात शीतल आहे. आणि सद्गुरू दत्तात्रय महाराज हे योगी आहेत, ते साधनेमध्ये रत आहेत, आणि असे हे असल्यामुळे त्यांना लागणारे जेवढे साहित्य आहेत ते सगळे साहित्य त्यांना शांत करणार आहेत. म्हणजे जसं औदुंबराचा वृक्ष, तर औदुंबराचा वृक्ष आपल्याला माहिती आहे की म्हटलं जातं की खाली जेव्हा पाणी असतं त्या ठिकाणी औदुंबर वाढतो, तर तो शीतल आहे. किंवा नरसिंह अवतारामध्ये लक्ष्मीने जेव्हा सांगितलं तर ती नखं त्यात रोवली आणि ती गार झाली, तसा औदुंबर. तर त्याचप्रमाणे योगी असल्यामुळे सद्गुरूंच्या, आपल्याला स्वामींचं पण म्हणतो, स्वामींच्या अंगावर फक्त लंगोटी, बाकी काहीच नाही, आणि ऊन वारा पाऊस सगळ्या याच्यामध्ये त्यांना हे होतं. तर हा हिना अत्तर जो आहे, हिना अत्तर, ते आपण त्यासाठी त्यांना लावतो. त्याच्यामुळे हिना अत्तर लावलं म्हणून वैराग्य येणार हे पहिली गोष्ट चुकीचं आहे. कारण की वैराग्य हा असा शब्द आहे की तो कुठल्याही भौतिक स्वरूपाच्या याने येणार नाहीये. म्हणजे तुम्ही हिना लावला, हे लावलं, ते लावलं, हे सगळं भौतिक आहे. प्रपंच आणि परमार्थ या दोन मधलं जे आहे ना, तो सांधा जो आहे तो वैराग्य आहे. वैराग्याशिवाय परमार्थ हा होऊ शकत नाही. त्यामुळे वैराग्य हे आपल्याला आणावं लागेल. आणि आपल्या जेवढ्या उपासना आहेत त्याच्यामध्ये जे व्रत आहेत, या ज्या सगळ्या गोष्टी आहे ना, या वैराग्यासाठी आहे. त्याच्यामुळेच प्रपंचातून परमार्थ होण्यासाठी वैराग्य हे जरुरी आहे. त्याच्यामुळे हिना आपण लावल्यानंतर जसं तुम्ही म्हटलं की होणार का, तर तसं नाही आहे. हे क्रियामान कर्म आहे की ज्यामध्ये जसं रामदास स्वामींचं वाक्य आहे की प्रपंच होत राहतो, परमार्थ मात्र करावा लागतो, तो केल्याशिवाय होत नाही. पण आज अशी धारणा आहे की प्रपंच मी करतो पण परमार्थ मात्र सद्गुरूंनी माझ्याजवळून करून घ्यावा. हे दोन्ही विरोधाभास आहे. परमार्थ आपल्याला करावा लागेल. आपल्याला जो वेळ आहे त्या वेळेतला वेळ उपासनेसाठी द्यावा लागेल.
आपल्याकडे जे जे आहे प्रारब्धाने मिळालेलं त्याच्यातला काही ना काहीतरी त्याग हा आपल्याला करावा लागेल. तो मनाने नामस्मरण करावं लागेल, बुद्धीने चिंतन करावं लागेल, शरीराने सेवा करावी लागेल. आणि जे जे आपल्याकडे आहे प्रारब्धाने मिळालेलं, म्हणजे तो पैसा असो काय असो, जे काही मिळालेलं आहे त्याच्यातला काहीतरी त्याग, कारण की त्यागातच खरा आनंद आहे आणि परमार्थ हा आनंद आहे. त्याच्यामुळे वैराग्याशिवाय काही शक्य नाहीये. वैराग्य हा हवाच. कारण की एक जर आपण बघितलं, आज आपण बघतो की अध्यात्माची आपल्याकडे खूप ठिकाण आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी संत महंत, त्याच्यानंतर अवतारी पुरुष इतके आहेत आपल्याकडे. आणि त्यांच्या आपण जेव्हा वाचतो, त्या चरित्र वाचतो, माहिती घेतो, सगळं घेतो, तर चमत्कारिक स्वरूपामध्ये अशा कितीतरी घटना तिथे घडत असतात. पण मला तुम्ही सांगा की एवढं करत असताना मग तिथे गर्दी का कमी असते? गर्दी का कमी असते? का लोक वळत नाहीत? मग लोक केव्हा वळतात? प्रसंग आल्यावर. म्हणजेच काय की जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये संकट येत नाही तोपर्यंत तो ईश्वराकडे वळत नाही. आलं का लक्षात? म्हणजे जोपर्यंत माझा आर्थिक चांगला आहे, घरामध्ये माझ्या सगळ्या सर्व सुखसोयी आहे, बंगला आहे, गाडी आहे, जे काही मला भौतिक स्वरूपात वाटतंय हवंय ते सगळं असेल ना, तो देवाच्या नादी लागतच नाही आणि त्याला परमार्थाची आवड निर्माण होत नाही. ज्यावेळेस प्रसंग घडतो त्यावेळेस त्याला देवाची आठवण होते आणि त्यानंतर तो ईश्वरी मार्गावर जायला लागतो. आणि ईश्वरी मार्गावर जाताना त्याला ते जे आधी तो जे काही करत असतो त्याचा त्याला त्याग करावा लागतो. आलं का लक्षात? की जसं अभक्ष भक्षणम अपेय पेयम तदेव दानवम प्रियम, म्हणजे जे खाऊ नये ते खायचं, पिऊ नये ते प्यायचं, हे कोणाची लक्षण आहे? ही दानवांची लक्षण आहे. आपल्याला पहिलं मानव तरी व्हायचं आहे ना. आपण जर मानव झालो तर आपण देवाकडे जाणार आहोत, देव माणसाकडे, देव माणसाचे गुण आपल्यामध्ये येणार आहेत. तर पहिले आपण इथून तरी सुरुवात व्हायला पाहिजे. आपली ते खाण्यावरची अजून आपली इच्छा पूर्ण होत नाही. बुधवार आला, शुक्रवार आला, रविवार आला की एकदम नवचैतन्य जागृत होतं. ही आज वर्षानुवर्ष करून सुद्धा मग इतकं जर आपण त्या आसक्तीमध्ये अडकलो आहे तर त्या अशा निर्गुण परब्रह्माकडे आपली कशी वाटचाल होईल? त्याच्यामुळे वैराग्याची खूप गरज आहे आणि वैराग्य हवंच आहे.
तुम्ही मगाशी सांगत होता ते सांगा ना जरा.
आता जो तुम्ही प्रश्न विचारलात की हिना अत्तर लावल्यानंतर वैराग्य येतो म्हणून ते लावू नये, ते स्वामींना लावलं घरामध्ये की वैराग्य येईल, तर तसं नाहीये. कोणीतरी एखादा नास्तिक आहे, त्याला असं वाटतंय की बाबा हे केल्यानंतर आपल्याला वैराग्य येईल की काय. वैराग्य म्हणजे लोक वेगळं समजतात की भगवी वस्त्र नेसून अरण्यामध्ये जाणं म्हणजे वैराग्य, पण खरा वैराग्याचा अर्थ तो नाहीये.
वैराग्याचा अर्थ हा आहे की प्रपंच करत करत जेव्हा परमार्थ करतो आणि जी आनंद अवस्था येते, म्हणजे त्याला सुख दुःख समकृत्व, सुख आणि दुःख याचं काहीच वाटत नाही, ते दोन्हीही तो समानच मानतो, ते वैराग्य यायला पाहिजे, त्याची अवस्था ही आनंदाकडे गेली पाहिजे. तर त्याला कोणाला तरी तुमच्या एखाद्या भाविकामध्ये हा प्रश्न आहे की दादांकडे तो येतोय, पण कुठेतरी मनामध्ये एक असा हा आहे की अरे मी इथे आलो तर कदाचित मला प्रपंच सोडावा लागेल की काय, म्हणून तो तुम्हाला सुचलेला प्रश्न आहे आणि कदाचित त्यासाठी स्वामींनी इथे आणलं असेल. आणि तो नंतर मग एवढा भक्त होईल की मग त्याला त्याच्या जीवनाचं सार कळेल की मी आधी काय चुकलो होतो, मी कोणत्या भावनेने देवाकडे पाहत होतो. तर याचं उत्तर तुमच्या वैराग्य जो आता तुम्ही म्हटलं तर ते यासाठी स्वामींनी आता विचारलंय तुमच्या तोंडून, ते तुम्ही नाही विचारलंय, तो कोणाचा तरी प्रश्न आहे, तो कोणाच्या तरी मनामध्ये इथे पण असेल, येत आहेत दादांकडे पण मनामध्ये ते आहे, बापरे रोज आलो तर मग कदाचित वैराग्य अवस्था येईल, मग मला प्रपंच नको वाटेल, मला फक्त हेच हवं वाटेल, असं होता कामा नये. मग तेव्हा कुठेतरी आपल्या सगळ्यापेक्षा सुद्धा मी असं सांगेन की या सगळ्याला विरोध असतो. विरोध अशासाठी असतो की ठराविक वय म्हणजे आता 16, 17, 18 वर्षा किंवा एखादा 10 वर्षाचा मूल जर देवाकडे आकर्षित होत असेल तर त्याला तुझं हे वय आहे, तुझं वय कोणतं आहे आत्ता खेळण्याचं, हसण्याचं, बागडण्याचं. त्यानंतर तो शिकून मोठा झाला की त्याला सांगतात की अरे आता तुझं हे वय आहे, आता कसं तू नोकरी केली पाहिजे, तुझं लग्न झालं पाहिजे, प्रपंच सुरू झाला पाहिजे. मग आमचे गुरु म्हणायचे मग कोणतं वय अध्यात्माचं, हातात काठी आल्यावर. पण आज जर ते बाळकडू मी दिलं तर ती हातातली काठी जी आहे ना तेव्हा मी खंबीर राहील, कारण तेव्हा माझ्या मागे ईश्वराचं सानिध्य असेल आणि मी सगळ्या भीतीतून दूर, जे काही असेल ते मी माझं प्रारब्ध म्हणून सहन करीन, कारण की प्रारब्ध हे भोग भोगून संपवण्यासाठीच हा जन्म आहे. तर ते मी भोगण्याची क्षमता मला ते देतील. ही जेव्हा माझ्या मनाची म्हणजे एक मनाने मी जसं स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ही अवस्था आपली आली पाहिजे की बाबा काही झालं तरी ती स्वामींची इच्छा किंवा सद्गुरूंची इच्छा, जो जे करत असेल तर तो ते म्हणतो, पण हे तत्व सारखंच आहे. तर हा प्रश्न तुमचा नव्हता, कोणाचा तरी आहे आणि त्याचं उत्तर.
आणि दुसरं अजून जसं आहे ना की खरं हे माणूस हा भीतीपोटी हे करतो. म्हणजे जसं आता सांगितलं याने की याचं वय हे आहे तर याने हे करू नये, त्याने हे, आपण त्या आईवडिलांना अशी भीती वाटते ना की अरे माझा मुलगा जर अध्यात्माला लागला, भगवे कपडे घातले आणि निघून गेला, मग आम्हाला कोण सांभाळणार, ही एक भीती. मग त्याच्यामुळे त्याला असा जर मुलगा कुठेतरी अध्यात्माला जर करायला लागला ना की ते म्हणतात अरे हे योग्य नाही, हे तुझं वय नाही, त्या वयामध्ये करायचं असतं.
आणि ते चुकीचं अशासाठी अजून होतं की आज बघा, असा विचार करून पण सगळे आई वडील त्याला परमार्थापासून थोडं लांब ठेवतात किंवा यापासून लांब ठेवतात. पण मला तुम्ही सांगा की आज समाजामध्ये जर आपण एक चित्र बघितलं तर किती असं अवस्थेपूर्ण आहे की ज्या मुलांवर पूर्ण त्याला शिक्षण दिलं, त्याला सगळं दिलं, जे जे भौतिक स्वरूपामध्ये त्या सगळ्या गोष्टी दिल्या, त्यातलं त्याची इच्छा, त्यांची इच्छा स्वतःची म्हणून त्याला फॉरेनला पाठवलं, तो तिकडे स्थायिक झाला. आज इथे आई वडील आहेत आणि आई वडिलांचं काही झालं तरी तो तिकडनं निरोप पाठवतो की तुम्ही तिकडे उरकून घ्या, मला वेळ नाही आहे. मग हा संस्कार योग्य आहे की असा मुलगा जर अध्यात्माच्याला असेल तर तो कधीही, जशी आपण म्हटलेलं आहे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल जो आहे की पुंडलिकाने आई वडिलांसाठी विठ्ठलाला सुद्धा 28 युग त्यावर उभं ठेवलंय. तर अध्यात्मातला जर मुलगा असेल ना तर तो कधीही आई वडिलांना विसरणार नाही. म्हणून त्याच्यावर जर संस्कार करायचे असेल ना तर ते आध्यात्मिक संस्कारच करायला पाहिजे, त्याला कुठल्या तरी संतांच्या सानिध्यातच ठेवायला पाहिजे. हे जर ठेवलं ना तर खरोखरच सांगतो की प्रपंच पण उत्तम होईल. प्रपंच वेगळा नाही आणि परमार्थ वेगळा नाही, दोन्ही एकच आहे. जसं माऊलींनी सांगितलंय, मी आणि माझेपण विसरले जयाचे मन, तो संन्यस्त जाणावा निरंतर. संन्यास घ्यायला कुठेही जायची गरज नाहीये. मी म्हणजे अहंकार आणि माझं म्हणजे आसक्ती, बस या दोन गोष्टी जर आपल्या झाल्या तर तो प्रपंचामध्ये राहून संन्यासी आहे. आणि हेच सांगण्यासाठी आजचे जे संत आहेत, म्हणजे आमचे गुरु म्हणा, त्यांनी पूर्ण प्रपंच केला, लग्न झालं, मुलं झालं, सगळं झालं, तर प्रपंच. आणि आज जेवढे संत आहेत ते सगळे संत प्रपंचातूनच शिकवत आहेत. म्हणजे काळानुरूप जे राहतं ना, काळानुरूप तसे संत अवतार घेत असतात. तर हे आपल्याला शिकण्यासाठीच आहे. त्याच्यामुळे वैराग्य हा शब्द खूप असा हे आहे, पण आपल्याला प्रपंच आणि परमार्थ हा आनंद मिळवण्यासाठी वैराग्य मात्र लागतं, एवढं गरज म्हणजे महत्वाचं आहे असं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.